रक्षा खडसेंच्या मुलीची छेडछाड प्रकरण:यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी, त्यांच्यावर कडक कारवाई होईल, सी एम फडणवीस. राज्यामध्ये महिला सुरक्षेचे प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावरील अत्याचाराचे प्रकरण ताजे असताना मंत्र्यांच्या मुलीसोबत गैरप्रकार झाल्याचं समोर आलेलं आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची छेड काढल्याचा धक्कादायक प्रकार घडलेला आहे आणि काही टवाळखोरांनी रक्षा खडसे यांच्या मुलींसह अन्य मुलींची छेड काढली आणि याबाबत दोन दिवसांपूर्वी तक्रार करून सुद्धा पोलिसांनी कोणावरही तक्रार कारवाई केलेली नाही आणि यामुळे केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांनी पोलीस स्टेशनमध्ये जात अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारला आहे. या प्रकरणावर आता मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी त्यांना मंत्र्यांच्या मुलींची पोलीस सुरक्षा असताना देखील छेड काढली जात असल्याबाबत माध्यमांनी प्रश्न विचारला. यावर उत्तर देताना मुख्यमंत्री म्हणाले की आरोपींना माफी देता कामा नये, त्यांच्यावर कडक कारवाई होणारच. खडसेंच्या नातीला छेडणारे एका विशिष्ट पक्षाचे आहे. दुर्दैवाने त्यात एका विशिष्ट पक्षाचे पदाधिकारी आहेत ज्यांनी अतिशय वाईट काम केलेलं आहे. काहींना अटक केली आहे, इतरांनाही अटक केली जाईल, पण अशा प्रकारे छेड काढणं, त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे. कोणत्याही परिस्थितीत अशा लोकांना माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल, असे मत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री devendrafadnavis यांनी व्यक्त केले आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना या प्रकरणामध्ये वेगळा संशय असल्याचं ते म्हणाले आहेत.
दुर्दैवाने त्याच्यामध्ये एका विशिष्ट पक्षाचे काही पदाधिकारी आहेत की ज्यांनी अतिशय वाईट अशा प्रकारचे काम केलेलं आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, काहींना अटक केलेली आहे, इतरांनाही अटक केली जाईल. पण अशा प्रकारे छेडखानी करणं सार्वजनिक ठिकाणी, अशा प्रकारे त्यांना त्रास देणं हे अतिशय चुकीचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत अशा लोकांना त्या ठिकाणी माफी देता कामा नये, त्यांच्यावर अतिशय कडक कारवाई होईल.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.